पालघरमध्ये डॉक्टरच्या गाडीखाली वृद्धेचा मृत्यू, सीसीटीव्हीत कैद झालेला हा भीषण अपघात पहा. दवाखान्यात हजेरी लावण्याच्या नादात डॉक्टर यांनी ब्रेक दाबायचा सोडून एक्सेलेटरवर पाय पडला आणि हा भीषण अपघात घडलाय. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथील बीएआरसी तारापूर अनुविद्युत केंद्र रहिवासी संकुलामध्ये एक अंगावर शहारा आणणारी घटना घडली आहे. डॉक्टर ए. के. दास यांच्या गाडीने 73 वर्षीय वृद्ध महिलेला चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. छायालता विश्वनाथ आरेकर असं मृत महिलेचं नाव असून त्या आपल्या पतीच्या वैद्यकीय तपासणीसाठी रुग्णालयात आल्या होत्या. तपासणी संपवून बाहेर पडत असताना डॉक्टर दास यांच्या नियंत्रणाबाहेर गेलेल्या गाडीने त्यांना चिरडलं. या धक्कादायक अपघाताची संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्हीत कैद झाली असून या आधारे पोलिसांनी डॉक्टर ए. के. दास यांना तात्काळ ताब्यात घेतले. बीआरसीसारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या परिसरातच अशी घटना घडल्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अधिक तपास बोईसर पोलीस करत असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांनी सांगितलं.